नमस्कार, Manisha Gunijan Recipes मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये आपण आंबा रवा केक बनवणार आहोत. तुम्ही बघू शकताय केक किती छान तयार झालाय बघा, एकदम मस्त असा झालेला आहे, मऊसूद असा हा केक तयार झालेला आहे. चला तर बघूया अगदी सोप्या पद्धतीने आंबा रवा केक बनवण्यासाठी लागणारं साहित्य. आंबा रवा केक बनवण्यासाठी आपण इथे एक कप बारीक रवा घेतलेला आहे. आपण या कपाच्या साहाय्याने सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे. इथे आपण बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तो मिक्सरला थोडासा फिरून घ्यायचा आहे. एक कप आंब्याचा रस घेतलेला आहे. अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे. आपल्या घरात जी साखर असते तीच मिक्सरला बारीक वाटून घेतली आहे, ती अर्धा कप घेतलेली आहे. अर्धा कप दूध घेतलेलं आहे आणि दोन चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे. इथे आपण सात ते आठ केशरच्या काड्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये हे अर्धा कप आपण दूध घेतलंय, त्यातले दोन चमचे दूध केशरच्या काड्यामध्ये घालायचे आहेत आणि हे बाजूला ठेवून द्यायचे आहे. आता सर्वप्रथम आपल्याला एका बाउलमध्ये बारीक रवा घ्यायचा आहे, एक वाटी पिठी साखर घ्यायची आहे, मिल्क पावडर, आंब्याचा रस घ्यायचा आहे आणि अर्धी वाटी दूध घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य चांगलं एकजीव केल्यानंतर हे आपल्याला एक तासासाठी झाकून ठेवायचं आहे, त्यामुळे रवा चांगला फुलून येईल. एक तासासाठी आपण याच्यावर झाकण ठेवून देऊया. आपण हा केक कुकरमध्ये बेक करणार आहोत. त्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि गॅस मंद आचेवर ठेवला आहे. कुकरमध्ये आपण स्टँड ठेवलेला आहे. कुकरच्या झाकणाची शिट्टी काढलेली आहे आणि कुकरची रिंग सुद्धा काढलेली आहे. आता आपण कुकरला झाकण लावून घ्यायचंय आणि दहा मिनिटं कुकर प्री हीट होण्यासाठी ठेवून द्यायचं. आपण केक ज्या भांड्यामध्ये बेक करणार आहोत त्या भांड्याला तेल, तूप किंवा बटर लावून घ्यायचंय. त्यानंतर त्यामध्ये बटर पेपर घालायचा आहे. अशा प्रकारे केकचं भांडं व्यवस्थित तेल किंवा बटर किंवा तूप लावून तयार करायचं आहे आणि बटर पेपर लावून घ्यायचं आहे. केकच्या सजावटीसाठी आपण इथे एक चमचा पिस्त्याचे काप घेतलेत आणि एक चमचा बदामाचे काप घेतलेत. त्याच्यावर थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरून घ्यायचंय आणि चांगलं मिक्स करायचंय.
आंबा रवा केकचं बॅटर भिजवून ठेवून एक तास झालेला आहे. आता आपण झाकण काढूया. तुम्ही बघू शकताय रवा छान फुललाय बघा. आता ह्यामध्ये पाव वाटी तेल, तूप किंवा बटर घालायचंय. आपण इथे तूप घालतोय, पण तूप आपण पूर्णपणे वितळून घेतलेलं आहे. हे बघा, पाव वाटी तूप घातलेलं आहे. आपण मगाशी केशर जे भिजत ठेवलं होतं ते घालून घेतोय आपण दूध. अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे. जर तुम्हाला इथे मँगो इसेन्स घालायचा असेल तर तुम्ही घालू शकताय. एक चमचा बेकिंग पावडर घालायची आहे. पाव चमचा खायचा सोडा घालायचा आहे आणि सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे तयार झालेलं बॅटर आपण केकच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. केकचं बॅटर भांड्यामध्ये एक समान पसरवून घ्यायचंय. बदाम आणि पिस्त्याचे काप घालून घ्यायचे. आता हे केकचं भांडं आपल्याला कुकरमध्ये ठेवायचं आहे. केक बेक करण्यासाठी आपण गॅसवर कुकर आधीच गरम करत ठेवलेला आहे. आता कुकरचं झाकण काढायचंय आणि त्यामध्ये केकचं भांडं ठेवायचंय. कुकरचं झाकण लावून घ्यायचंय आणि केक मंद आचेवर चाळीस मिनिटं बेक करून घ्यायचा आहे. आंबा रवा केक कुकरमध्ये बेक करायला ठेवून चाळीस मिनिटं झालेली आहेत. आता आपण कुकरचं झाकण खोलून बघूया. टूथपिक किंवा सुरीच्या साहाय्याने केक चांगला बेक झालाय का बघूया. सुरी एकदम स्वच्छ बाहेर आलेली आहे बघा, म्हणजे आपला केक छान बेक झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे. केकचं भांडं कुकरमधून बाहेर काढायचंय आणि केक पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. कुकरमधून काढून घेतलेला आंबा रवा केक पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण तो प्लेटमध्ये काढून घेऊया. केकच्या भांड्यावर प्लेट उलटी ठेवायची आहे.
आणि केकचं भांडं प्लेटमध्ये पलटी करून घ्यायचंय. केकचं भांडं वरतून थोडंसं ठोकून घ्यायचंय आणि अलगद भांडं उचलायचंय. तुम्ही बघू शकताय केक अगदी सहजपणे भांड्यातून निघालेला आहे. केकवरचा बटर पेपर काढून घ्यायचा आहे आणि दुसरी प्लेट केकवर पलटी ठेवायची आहे आणि केक पलटी करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय आंबा रवा केक किती मस्त तयार झालाय बघा, एकदम छान तयार झालाय. आता वरतून थोडे आंब्याचे तुकडे घालायचेत. आजच्या रेसिपीमध्ये आपण अगदी सोप्या पद्धतीने आंबा रवा केक बनवला. तुम्ही बघू शकताय आपला केक किती छान तयार झालाय. आता आपण केक कापून घेऊया. तुम्ही बघू शकताय केक किती छान तयार झालाय बघा, एकदम मस्त मऊसूद असा केक तयार झालेला आहे. आज बनवलेला आपण आंबा रवा केक ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.